कल्पना करा, चांगले उत्पादन, रसायनांचा कमी वापर, निरोगी पिके, अचूक सिंचन आणि बदलत्या हवामानापासून संरक्षण. फसल तंत्रज्ञानासोबत शेतीच्या उज्ज्वल भविष्यात आपले स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी एक क्रांतिकारी परिवर्तन, जे तुम्हाला अचूक शेती कशी करावी यासाठी आपणास सक्षम बनवते. कसे तुम्ही विचारता, कसे ते पाहूया. 12 वेगवेगळ्या सेन्सरचा समावेश असलेल्या फसल यंत्रणेमध्ये 3 विभाग असतात. कोणतेही पीक मुळांपासून सुरू होत असल्याने आपण प्रथम मातीच्या आत असलेल्या 3 सेन्सर्सकडे वळू. शेतकऱ्यांच्या मातीचे तापमान सेन्सरद्वारे सतत 24 तास मातीच्या तापमानासंदर्भात माहिती मिळते. त्यानंतर आपण प्राथमिक आणि दुय्यम माती ओलावा सेन्सर पाहूया. या सेन्सरचे रीडिंग शेतकऱ्यांसाठी अचूक सिंचन सल्ले देण्यासाठी मदत करतात आणि माती कधीही खूप कोरडी किंवा खूप ओली होणार नाही याची खात्री करते. त्यामुळे आपण पिकाला नेहमी वाफसा स्थितीत ठेवू शकतो व पाण्याची बचत करून जमिनीचे आरोग्य सुधारू शकतो. वरच्या बाजूचे 5 सेन्सर्स बघितले तर ते फसल यंत्रणेच्या मेंदूसारखे काम करते. हे सेन्सर्स पिकावरील पान आणि फांद्यांच्या परिस्थितीचे निरीक्षण करते. लक्स सेन्सर सूर्यप्रकाशाची तीव्रता मोजते, ज्याचा वापर तापमानासह पिकाच्या वाढत्या डिग्री दिवसांची म्हणजे GDD गणना करण्यासाठी केला जातो, जे पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार विशिष्ट सूचना प्रदान करण्यात मदत करते. वातावरणातील उष्णता मोजण्याचे म्हणजेच तापमान, दाब आणि आर्द्रता सेन्सर पिकाच्या सभोवतालची वातावरणीय परिस्थिती दर्शवतात. पानांचा ओलावा मोजण्याचे सेन्सर पिकाच्या पानांवर लक्ष ठेवते आणि पानावर किती काळ दव किंवा ओलावा राहतो याचे विश्लेषण करते. या सर्व सूक्ष्म हवामान विषयक बाबी पिकांच्या आरोग्याचे मूल्यांकन करण्यात मदत करतात आणि कीड आणि रोगांविरुद्ध आधीच पूर्वकल्पना देतात. जास्तीची माहिती, कृती करण्यायोग्य माहिती पिकानुसार आणि पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार विशिष्ट असते. डिव्हाइसच्या वरच्या भागात हवामान निरीक्षणासाठी जबाबदार हवामान स्टेशन आहे. शीर्षस्थानी असलेले हवेचा वेग आणि हवेची दिशा सेन्सर चालू असलेल्या हवेच्या परिस्थितीबद्दल माहिती देते, ज्यामुळे शेतकऱ्यांना फवारणीची योग्य वेळ ठरवण्यात मदत होते. पर्जन्यमान सेन्सर शेतकऱ्यांसाठी पाण्याच्या नियोजनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. पावसाचे मोजमाप करून त्याचे योग्य विश्लेषण करते. शिवाय शेतकऱ्यांना 14 दिवसांचा हवामान अंदाज देखील मिळतो. आणि हो, फसल प्रणालीला बाह्य विद्युत स्रोताची आवश्यकता नाही, कारण ती सौर ऊर्जा वापरते.
12 सेन्सर्समधून संकलित केलेल्या सर्व रिअल टाइम माहिती फसल टीमने विकसित केलेल्या पीक प्रणालीच्या आधारे कृत्रिम बुद्धिमत्तेचा अर्थात AIचा वापर करून दर्शविला जातो. यामागील फसल टीम्सच्या आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या अर्थात AIच्या एकत्रित प्रयत्नांमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचे आणि शेतीचे पूर्ण नियंत्रण मिळते. फसल प्रणाली फसल ॲपमध्ये एकत्रित केली आहे, जिथे शेतकऱ्यांना त्यांच्या स्मार्टफोनवर तासागणिक कृतिशील माहिती 6 प्रादेशिक भाषांमध्ये मिळते. शेतकरी डेटावर आधारित निर्णय घेऊ शकतात आणि पिकाच्या वाढीसाठी अनुकूल वातावरण निर्माण करू शकतात. फसल अचूक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सक्षम करते, ज्यामुळे त्यांना त्यांच्या पिकांची गरज समजून घेता येते. फसल यंत्रणा कृत्रिम बुद्धिमत्तेच्या AI आणि IoTचा उपयोग करून पीक आणि पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार माहिती प्रदान करते. यामध्ये कीटक आणि रोगांचे धोके, शेतस्तरीय हवामान धोके, सिंचन आणि खत व्यवस्थापनाच्या गरजा, योग्य फवारणी वेळ आणि बरेच काही समाविष्ट आहे. शेतकऱ्यांना शेवटी उत्कृष्ट गुणवत्तेचे दमदार उत्पादन मिळते. एकूण शेती खर्चात भरीव बचत होते. संसाधनांचा प्रभावी वापर करता येतो. पिकांवरील रासायनिक उत्पादनांचा वापर कमी होतो. आमच्या सेवांबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या वेबसाईटला www.fasal.co ला भेट द्या. आमच्याशी 9113965800 यावर संपर्क साधा. Grow more, grow better and sell better with Fasal.